नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी बाबत आताची अतिशय महत्त्वाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी मोठी मागणीबाबत आताची ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील शासकीय कर्मचारी जुनी पेन्शन या प्रमुख मागणीकरता दिनांक पंधरा जानेवारी ते दिनांक तीस जानेवारीपर्यंत विशेष उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दिनांक पंधरा जानेवारी रोजी मकर संक्रांत होती. त्या निमित्ताने राज्यातील पुढीलप्रमाणे विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना ही राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी अग्रणी संघटना असून वेळोवेळी या संघटनेमार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. दिनांक पंधरा जानेवारी ते दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस या पंधरवाडा दरम्यान मकर संक्रांती विशेष उपक्रम राबवण्याबाबत राज्यातील सर्व जिल्हा अध्यक्ष व जिल्हा कार्यकारी यांना सूचित करण्यात आलेली आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की मकर संक्रांती निमित्ताने सर्व पेन्शन शिलेदार यांचे कुटुंबीयांची एकमेकांसोबत ओळख भेट होण्यासाठी तसेच जुनी पेन्शनच्या जनजागृतीकरता सर्व तालुके व जिल्हा स्तरावर दिनांक पंधरा जानेवारी ते दिनांक तीस जानेवारी चोवीस दरम्यान मकर संक्रांत विशेष उपक्रम राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर कार्यक्रमाचे स्वरूप हे पुढीलप्रमाणे असणार आहे. तालुका व जिल्हा स्तरावर हळदी कुंकू गेट टुगेदर आयोजित करून वोट फॉर ओपीएस मोहीम चर्चा करणे, वोट फॉर ओपीएस ची पतंग उडविणे, तसेच प्रत्येक ऑफिस, शाळा, कार्यालय तिळगुळ आणि वोट फॉर ओपीएस चर्चा करून त्यांचे फोटो, सेल्फी स्टेटस ठेवणे, सोशल मीडियावर प्रसिद्ध होणे, महिलांसोबतच पुरुषांचे सुद्धा उपक्रमात सहभाग घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम उपक्रम सदर पंधरवाड्यादरम्यान घेण्याचे निर्देश जुनी पेन्शन संघटनेमार्फत देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.